घटनाकार. माऊली दादा, मी आता पाऊस दाखवते आमच्या इथला मुंबईचा. एकाच जागेवर बसून बसून कंटाळा आला होता मला. चला या सर्वांनी, तुम्हाला मुंबईचा पाऊसच दाखवते आता मी लाईव्ह मध्ये. चला चला पटापटा मुंबईचा पाऊस बघायला या. बघा आमच्या बाल्कनीमध्ये मस्त लिलीला झाड आणि कळ्या आलेल्या आहेत. उद्या तर खूप जास्त फुलणार आहे ते. आज एवढी फुलली, आता उद्या याच्यापेक्षा जास्त. पाच सहा फुलं आहेत आज आणि उद्या खूप येणार आहेत. खूप आलेले आहेत कळ्या आता. मेघारे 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 मत परदेस जावे, आज तू प्रेम का संदेश बरसा दे. मेघारे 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 मेघारे. कोण आलेलं आहे लाईव्हला? अचानक बंद झाले. खान दादा नमस्कार, स्वागत आहे खान दादा लाईव्ह मध्ये. <laughs> खान दादा जेवण झालं का? खान दादा पाऊस आहे मुंबईमध्ये चालू बघा. काल आम्हाला बाहेर जायचं होतं तर काल पाऊस नाही आला, आज पाऊस आला. दाजीला सुट्टी असली की अहो आता उठलो, बाप रे बाप. पुणेकर, पुणेकरचा एक ते चार टायमिंग असते तर आज मुंबईकरच झाले. हा पाऊस हा. आता उठले मग आंघोळ नाश्ता कधी दादा, मग जेवण कधी, नाश्ता कधी? दोन वाजून गेले, तीन वाजायला आले. हा हा हा. मग बघा बरं. सिद्ध दादा नमस्कार. सिद्ध दादा welcome, स्वागत आहे सिद्ध दादा लाईव्ह मध्ये. जय महाराष्ट्र सिद्ध दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सिद्ध दादा? सिद्ध दादा म्हणताय जेवण झालं का? हो सिद्ध दादा माझं जेवण झालं, तुमचं झालं का? काल भिजलो होतो ना. अच्छा अच्छा, काल भिजले होते हो, त्याच्यामुळे मग आता बरं वाटते का दादा? का तब्येत बिघडली? सिद्ध दादा म्हणतायत नाही. सिद्ध दादा पाऊस आहे का? बघा ना ती कबुतर कशी पावसात भिज बसलेली आहेत, एका रांगेत शाळा भरलेली आहे त्यांची. मेघारे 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 मेघारे. हो थोडी तब्येत खराब वाटत आहे. हो का दादा? हॉस्पिटलमध्ये वगैरे जा आणि गोळ्या वगैरे खा. खान दादा खूप आहे पाऊस. अच्छा अच्छा दादा, चांगली गोष्ट आहे, पाऊसच पाहिजे. दोन महिने पाऊस चांगला झाला तर चांगलं होईल.
बंद का केली होती माऊली दादा म्हणतायत. माऊली दादा अ त्याच्यावरच ना हे केलंय नेट बंद पडलं म्हणून मग याची चालू केली. खान दादा म्हणतायत हो ताई. दोन मिनिटासाठीच बंद केली होती माऊली दादा आणि ते बंद झाली तर मला कळलंच नाही. खान दादा नमस्कार. कैलास म्हणते कैलास खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. माऊली दादा मला कळलंच नाही बंद पडलेली. दुसऱ्या मोबाईलवर बघितल्यावर समजलं लाईव्ह बंद पडली म्हणून. माऊली दादा म्हणतायत लाईक डन. धन्यवाद माऊली दादा लाईक केल्याबद्दल आणि खूप खूप स्वागत आहे बरं पुन्हा एकदा. कैलास दादा नमस्कार. खान दादा म्हणताय शीतलताई देवयानीताई दुसरा लाईव्हवर आहे. अच्छा बरं बरं दादा. माऊली दादा म्हणताय खान दादा साहेब जय शिवराय. माऊली कैलास म्हणते खान दादाची चाल केला होता चला. खान दादांना कॉल केला होता तुम्हाला कैलास म्हणतोय. कधीही कैलास दादा अं, आताच उठले कैलास खान दादा झोपेतून. खानदादांची तब्येत बरी नाहीये त्याच्यामुळे खानदादा आत्ताच उठले. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आता केलं होतं का? आता केला होता का? खानदादा म्हणतायत कैलास कॉल. माऊली दादा म्हणतात ऑन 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 आहेत माऊली दादा बरं का ऑन आहेत. निघारे निघारे. बसून बसून कंटाळा आला होता ना माऊली दादा, मग उठून जरा ओ my God ये चांद सा रोशन चेहरा. <laughs> अहं. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये नील सी नीली आंखें. अजून तारीफ कर हा हा हा. मग खानदादा पुण्यात पाऊस आहे का? कट्टर सनातन देव राजपूत फनी देव राजपूत भैया welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्ह पे स्वागत आहे देव राजपूत भैया. अं, खान दादा म्हणताय हा हा हा. नाही नाही पाऊस नाहीये. का माऊली दादा बघा ना तुमच्या इकडे पावसाची गरज आहे पण तिकडे नाही बघा आणि इकडेच पाऊस पडतो. पडू द्या येईल तुमच्या तिकडे पण. खूप छान वाटते पण पाऊस असला की. नारळ कुणा कुणाला पाहिजे? आता जाते आणि तोडून आणते बघा नारळ. खालीच नारळ आहे. लाईक करा देव राजपूत भैया, लाईक करना, लाईक करो. माऊली दादा म्हणतायत ऑन ऑन. देव राजपूत भैया पण म्हणतायत ऑन. ऑनचे चिन्ह असं असते बरं का, सगळ्यांना सांगते ऑन असलं ना तर असं पाठवायचं. माऊली दादांनी म्हणजे माऊली दादा ऑन असले की असंच करतात. असं आहे ते. असं आहे ना माऊली दादा ते?
माऊली दादा हसतायत. कट्टर सनातन भैया ओ हो रडताय का रडताय? देव राजपूत भैया, खान दादा हसतायत आणि माऊली दादा हसतायत आणि रडतायत पण. हसून रडतायत. माऊली दादा ऑन ऑन ऑनचे ऑनच्या इमोजी आहेत त्या ऑन. On on. <laughs> एवढे इमोजी. हे हे इमोजी आलं ते खूप हे आहे पण दादा. सर्वांनी लाईव्ह ला लाईक करा. हम्म. पहिलं जेवण झालं का? सगळे इमोजी ओतून टाका माऊली दादा. कुठं गेले रे भाऊ सगळे? माऊली भाई नमस्कार खानदादा म्हणतायत. खान दादा तुम्ही आत्ता उठले मग आता नाश्ता जेवण कधी नाश्ता कधी होणार पुणेकरांचा? आज पुणेकर पण मुंबईकरांसारखे झाले. मुंबईमध्ये पण कुणी कुणी उठतं बघा खूप लेट उठतात. तुम्ही जेवले का ताई? हो दादा माझं जेवण झालं. तुमचं झालं नाही ना अजून? मग तुम्ही कधी जेवणार ते सांगा. नाश्ता जेवण कधी होणार? मग हे ओळखता ना हे झाड कशाचं आहे? हे पण ओळखता तुम्ही. हे बघा कोरफड पण आहे. आता जेवण डायरेक्ट आता जेवण डायरेक्ट बरोबर हो आता नाश्ता नाश्ता नाश्त्याच गायब. रुटीन मधून नाश्ता गायब आता जेवणच. आता करतो थोड्या वेळ बरं बरं. दवाखान्यात वगैरे जा दादा काही टॅबलेट्स वगैरे देतील तर टॅबलेट्स घ्या नाही तर मग गोळी वगैरे आणून खा. काल पावसात भिजत आले ना. खानदादा म्हणतायत हो. माऊली दादा तुम्ही कधी जाणार आहे पुण्याला? दाजी कुठे गेले? दाजी ऑफिसला गेले खानदादा. चला आता मी पण थोड्या वेळेस लाईव्ह चालू ठेवते. अच्छा अच्छा आणि बंद करते. मग नंतर परत चार वाजता चालू करेल.
बाकी कुठे गेले? कोण कोण आहे सीसी मध्ये? ताई चला मग मी पण येतो नंतर. हो हो खान दादा, काही हरकत नाही. जा जेवण वगैरे करा आणि तब्येतीची काळजी घ्या. मी आता तालुक्यावर जाणार आहे. हो का दादा? बरं बरं ठीक आहे, चालेल माऊली दादा. आणि मी पण बंद करते, नंतर करीन परत चालू. मी आहे सीसी मध्ये, माऊली दादा म्हणतायत. ठीक आहे ताई, बाय. ओके खान दादा, बाय, काळजी घ्या. माऊली दादा तुम्ही किती वाजता जाणार आहे बाहेर? गाडी आणायला चाललो आहे रोडला. अच्छा, आणि किती वाजता जाणार आहे मग तालुक्यावर? तालुक्यावर म्हणजे असं गावात ना? दहा मिनिटं आहे मी. बरं बरं बरं. का तुम्ही म्हणल्यानुसार लाईव्ह अशी चालू ठेवून देऊ आणि गायब होऊ का मग? <laughs> पण आता नाही ना ते तसं रात्रीचं गावात नाही. अच्छा गावात नाही, बरोबर. तुमचं गावात पण घर आहे माऊली दादा? ठेवा चालू, काही होत नाही. <laughs> हो गावात पण घर आहे. हो तेच तर म्हणलं ना, फक्त शेतातच नसणार, गावात पण असणार तुमचं घर. हम तेरे इश्क में मर न जाए कहीं, तू मुझे आजमा. माऊली दादा त्या शेती मामाची आहे ती. हो का, शेती मामाची आहे, बरं. त्या कबुतरांना बघा, खाली पत्र्याचं शेड आहे, तर ते पत्र्याचं शेड सोडून ते वरती बसलेत. त्यांना असं वाटत नसेल का की खाली जावं बसा? बघा ना, ते वरती पावसात भिजत बसलेत. खाली तर पत्र्याचं मोकळंच आहे एकदम, टेरेसवर पत्रा टाकलेला आहे त्या लोकांनी. तर तेच त्याच्यावर नाही बसले आणि ते वरती बघा, ते आता ते वरती पण खाली जागा आहे तरी पण ते वरती जाऊन बसले. मला दररोज विचार पडते हा की हे कबूतर वरती का बसत असतील बरं? मजा वाटत त्यांना. हो ना, पावसाचा आनंद घेत आहेत ते पक्षी, खरोखर आहे, बरोबर आहे. <laughs> पावसाचा आनंद घेत आहेत ते बघा. मला दररोजच प्रश्न पडतो त्या त्या पक्ष्यांना बघून. कबूतर आहेत ते पूर्ण. आमच्या बाल्कनीत पण येतात बाबा, उन्हाळ्यात खूप परेशान करतात. नारळ बघा, नारळ दिसतात का नाही दिसत वाटते.
त्यांना पक्ष्यांना टेन्शन नसतं ना सर्दी ना खोकला ना ताप ना आजारी. किती मजा आहे त्यांची दिवसभर पावसात उभे राहतात मस्त. पावसाचा आनंद घेतात ते. उन्हाचा आनंद घेतात, पावसाचा आनंद घेतात, थंडीचा आनंद घेतात. त्यांना काही नाही बघा. ते म्हणत असतील परत हे दिवस नाही येणार. हो बरोबर आहे. परत हा दिवस येणार नाही बरोबर आहे. आजचा दिवस निघून गेल्यानंतर उद्या हा दिवस येणार नाही ना दादा. एक दिवस तर समजा कमी होतो मग. आता काय काम चालू आहे दादा? शे मिरची काढून झाली का सर्व? सर्व मिरची काढून झाली का तुमच्या शेतातली? बघितले ते ट्रे वगैरे भरलेले मिरच्यांचे. कंटाळा आला आम्हाला नारळाचा. <laughs> आता काय तुमच्या ज तिथंच नारळाची हे दादा, त्यामुळं नारळ खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तुम्हाला. त्यांना खूप टेन्शन आहे माऊली दादा. नाही नाही, त्यांना नाही टेन्शन. ते फ्री टेन्शन आहे दादा. पक्षी पक्ष्यांना कुठलंच टेन्शन नसतं. एकदम फ्री टेन्शन आहे त्यांचं. त्यांना ना घराचं टेन्शन ना दाराचं टेन्शन ना कपड्यांचं टेन्शन ना पोट भरायचं टेन्शन. वेळेवर पाणी भेटत नाही त्यांना. अ हा ते आहे. आता आजकाल कसं झालं, सगळ्या टाक्या वगैरे झाकून ठेवतात ना. आणि पण नदी नाले खूप आहेत दादा तसे बघितलं तर. नदी नाले खूप आहेत. गावाकडच्या साईडला होते बघा पक्ष्यांचे हाल. पण सिटीमध्ये नाही, कारण सिटीमध्ये काय होतं नदी नाले खूप आहेत. वेळेवर एखाद्या वेळेस खायला भेटत नाही. हा ते पण आहे. कोण कोण आहे सीसी वर? तिघ जण आहेत माऊली दादा, तिघ जण. पण कमेंट तुम्ही एकटेच करताय. झाले गायब. आपण कधी म्हणलं ना सीसीवर कोण आहे, तर सीसीवाले लगेच निघून जातात. आपला जन्म चांगला ताई. हो नाही दादा, आपला पण जन्म खरंच चांगला आहे. जे काही आहे ना दादा ते खूप चांगलं आहे बरं का आपल्या म्हणजे. लगेच पळतात. हो केवल दादा welcome. केवल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी म्हणलं आज काय केवल दादा येतच नाहीत का? रात्री म्हणत होते ना उद्या मी खूप बिझी आहे. त्याच्यामुळं केवल दादा जेवण झालं का? बाकीच्यांचा खूप अवघड. हो बाकीच्यांचा अवघड आहे. आपण बोलू शकतो दादा काही दुखलं सुकलं तर, काही वाटलं तर, पण ते मुके प्राणी नाही ना सांगू शकत कुणाला. केवल दादा जेवण झालं का?
थोडं दहा मिनिटं आलो आहे. अच्छा अच्छा, बरं बरं, काही हरकत नाही केवल दादा. वेळात वेळ काढून आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का केवल दादा. गोरी तेरा गाव बडा प्यारा, मैं तो गया मारा खाके आहारे. थोडं अ, आता जेवण करणार. बरं बरं, जेवण करणार म्हणजे कामावर आहे नाही का? शेतात डुक्कर हे आहेत, त्यांना लागल्यावर काय करणार ते असेच दिवस काढतात ते. हो दादा, त्यांचा निसर्गच असते बघा सगळं दवा औषध करणार. आपण खूप चांगला माणूस जन्म घेतला. हो, माणसाच्या रूपात जन्म घेतला तर आपलं खूप चांगलं आहे दादा. आज खूप बिझी आहे त्यामुळे वेळ नाही मला. बरं बरं केवल दादा, काही हरकत नाही. करा बंद, जातोय आता मी. हो माऊली दादा, आता बंदच करते मी. आणि नंतर करीन मग चार वाजता परत चालू. लाईक केलो. अच्छा, लाईक केलो तुम्ही आमच्या लाईव्हला लाईक केलो. रात्री भेटू, बाय. हो माऊली दादा, ओके, चालेल चालेल, काही हरकत नाही. मला पण खूप कंटाळा आलाय आज. खरंच आज खूप कंटाळा आलाय. चला बाय सर्वांना. ताई, काल रात्री देवयानी ताईच्या लाईव्ह वर एकशे पाच लाईक झाले. हो का? किती वाजता? दहा वाजताच्या? रात्री दहा वाजताच्या किती किती वाजेपर्यंत लाईव्ह चालू होती त्यांची? तुम्ही होते का तिकडं?
बारा, बापरे, मग बारा वाजेपर्यंत तुम्ही होते होय. तुमचे कधी होणार तेवढे? आम दादा होईल हळूहळू, होते हळूहळू होत असते. एकदम नसते काय होत. बारापर्यंत तुम्ही होते तिकडं? बापरे, तुम्ही तर म्हणले की मला झोप येतेय. अजून कोण होतं? शीतलताई पण होत्या वाटते. मला काय घाई नाही दादा, माझे हळूहळू झाले तरी चालतात. मी होतो, संजय जिजू होते, शीतलताई होते. अच्छा, शीतलताई बारापर्यंत जागी? बाप रे, बारापर्यंत. शीतलताई तर दहा वाजताच झोपतात रात्री. तर मग बारापर्यंत दोन तास रेकॉर्डच तोडलं मग डायरेक्ट ताईनी. हे होते जागी, मला माहिती आहे, मी झोपली होती, हे जागी होते. अरुण दादा नमस्कार, welcome Arun दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पाच नंबर लाईक डन. मी आले रे भाऊ, आलो रे भाऊ. Welcome welcome, स्वागत आहे अरुण दादा लाईव्ह मध्ये. आज चालू केली होती का अरुण दादा लाईव्ह तुम्ही? तुम्ही पण पाहिजे होता. अं, नाही दादा, मी एवढ्या वेळ जागतच नाही. पहिली गोष्ट, जास्त वेळ जागी नाही राहत दादा. सकाळी अं, उठावं लागतं लवकर साडेसहाला पाणी भरायला. तर साडेसहाला उठून मग काय होते दादा, झोप नाही होता, म्हणून तर मी लाईव्ह जास्त वेळ ठेवत नाही ना. आणि केवल दादा जय हिंद अरुण दादा म्हणतायत, खूप मजा आली. हो का दादा? अरुण दादा नमस्कार केवल दादा म्हणतायत. अरुण दादा म्हणतात नाही केली ताई, माझी मीटिंग चालू होती, आज दुसरी मीटिंग होती एक, त्या मीटिंगमध्ये होतो मी. हो का अरुण दादा? जेवण झालं का अरुण दादा? अवधूतला घरी घेऊन गेले का? जेवण झालं का अरुण दादा? आणि अवधूतला घरी घेऊन गेले की नाही? अडीच वाजून गेले ना. केवल दादा, शीतलताई कुठे आहे आपल्या? काही नाही, आजकाल गायब असतात दोघं पण दादा. केवल दादा पण आणि शीतलताई पण येत नाहीत ते आता जास्त लाईव्हला. ताई बाय, नंतर येतो मी, केवल दादा म्हणतात. हो केवल दादा, चालेल चालेल. अरुण दादा म्हणतात पाऊस चालू होता ताई, आता सोडलं होतं त्याला आणि परत आलो ड्युटीवर. हो का दादा, बरं बरं. जेवण झालं का मग दादा? अरुण दादा.
मेरा श्रृंगार है मेरा. हम्म, हम्म. मी आता बंदच करणार होते अरुण दादा. शीतलताई ड्युटीवर आहेत केवल दादा म्हणतायत आणि अरुण दादा म्हणतायत जेवण बाकी आहे अजून, आत्ता सोड घरी त्याला. बरं बरं. मी पण आता बंदच करणार होते आणि तुम्ही आले म्हणून अजून थांबले बघा दोन मिनिटं. गोरी तेरा. चला मग घ्या जेवण करून अरुण दादा. चला मी पण बंद करते आता, इथंच थांबते. तुमची लाईव्ह कधी असेल तर दादा दाजींना एक मेसेज टाका फक्त. आत्ताच कैलास दादाचा कॉल आला होता मला, कॉलवर बोललो बराच वेळ. हो ना दादा. बरं बरं. नाही, बोललंच पाहिजे अधून मधून, कारण आपल्याला पण कळतं ना इकडचं तिकडचं काही पण थोडं थोडं. बरोबर की नाही अरुण दादा? बोलणं चालणं ठेवलंच पाहिजे, कारण की आपल्याला म्हणजे मग हे होतं ना, आपल्याला जे माहिती नाही ते पण माहीत होऊन जाते दादा. हो चालेल विद्या. बरं बरं अरुण दादा, चालते, मी बंद करते आता. मेरा श्रृंगार है मेरा. हम्म.